हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहत. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी स्वच्छ हे 2 बटाटे घेतलेत, 3 बटाटे घेतलेत, पाहू शकता तुम्ही. तर आपल्याला ह्या बटाट्यांपासून अगदी छान रेसिपी बनवायची आहे. तुम्ही कधी केली आहे का नाही? खूप नवीन आहे आणि वेगळी पद्धत आहे, नक्कीच करून पहा, संपूर्ण व्हिडिओ पहा. तर पाहू शकता बटाट्याची मी सालवरची ही सर्व बटाट्याची साल काढून घेणार आहे बघा. आणि ही झटपट रेसिपी होती मैत्रिणींनो, बिलकुल पण टाईम लागत नाही ह्या रेसिपीला. सकाळच्या टिफिनला तुम्ही घाईच्या गडबडीत आरामशीर करू शकता ही. तर मी सर्व साल बघा काढून घेते अशा पद्धतीने, पाहू शकता तुम्ही. छान अशी पटापट साल आपली ही निघालेली आहे. तर मैत्रिणींनो, असं बटाटा जर कुठं खराब दिसला तो आपल्याला सुरीने तेवढी जागा कापून घ्यायची. बघा इथे दिसतोय मला डाग थोडा, तर आपण ती जागा तेवढी काढून घेऊया सुरीने. तेवढाच तिथं डाग आहे तो काढून घ्यायचा आहे आपल्याला. पाहू शकता तुम्ही, सगळीकडून बटाटा आपला चांगला आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या पण बटाट्याची साल काढून घ्यायची आहे मैत्रिणींनो. पाहू शकता अगदी झटपट साल निघते ह्याची. मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझी ही बटाट्याची रेसिपी तुम्ही कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा. छान छान कमेंट करा. इथे पण थोडासा डाग आहे, तो पण आपण सुरीच्या साहाय्याने काढून घ्यायचा आहे बघा. ह्या पण बटाट्याची आपल्याला वरची साल काढून घ्यायची, पाहू शकता अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही रेसिपी ही केली आहे का कधी, मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर बघा मी सर्व तिन्ही पण बटाट्याची साल सर्व काढून घेतलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे आता बघा, हे बटाटे एका बाउलमध्ये पाण्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचेत. इथे मी पाणी घेतलेलं आहे बाउलमध्ये आणि हे स्वच्छ धुवून घ्यायचेत. आपल्याला 1 चमचा ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे बघा, मी 1 चमचा मीठ टाकून घेते. त्यानंतर हे पाणी चांगलं हे करून हलवून बटाटे असे चोळून आपल्याला स्वच्छ त्याच्यामध्ये धुवून हे किसून घ्यायचेत बटाटे मैत्रिणींनो. छोट्या किसणीने किसून घ्या, म्हणजे छान किस पडला जातो बघा.
खूप झटपट होती मैत्रिणींनो, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. टिफिनसाठी खूपच झटपट होणारी रेसिपी ही. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे किसून घ्यायचे. छान किस पडलेला आहे बघा, एकदम बारीक आहे, लांब लांब असा. तर तिन्ही बटाटे मी छान किसून घेतलेले आहेत. तर हे पाणी आपल्याला 2 ते 3 पाणी हे करून धुवून घ्यायचं आहे बटाटा आपल्याला स्वच्छ. तर पाहू शकता एक पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतले, आता दुसऱ्या पाण्याने पण आपल्याला धुवून घ्यायचेत. चांगलं चोळून चोळून धुवायचं मैत्रिणींनो. तर हे पाणी आपण ओतून देऊया. पाहू शकता परत एकदा आपल्याला धुवून घ्यायचं आहे बटाटा स्वच्छ. आता काय करायचं आहे, बटाटा आपल्याला घट्ट असं पिळून घ्यायचं आहे बघा. ह्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. पाणी बिलकुल पण राहता कामा नये. जेवढं पाणी आपलं निघेल ना तेवढं तुम्ही पिळून घ्या बटाटा असा घट्ट चांगला. पाहू शकता किती छान मोकळा किस पडलेला आहे बघा. मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ खूप छोटेसे असतात, छान असतात, नक्कीच पहा आणि झटपट होणारे असतात. इथे बघा बटाटा मी सर्व पिळून घेतलेला आहे घट्ट चांगला आणि सगळा मोकळा झालेला आहे आपला किस ह्यो, पाहू शकता तुम्ही. तर आपल्याला आता काय करायचं हे साईडला ठेवूया. इथे कोथिंबीर घेतली बघा मी थोडी आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही कोथिंबीर आपल्याला छान बारीक चिरून घ्यायची आहे बघा फोडणीसाठी. ह्याला काही साहित्य जास्त लागत नाही, नाही कांदा लागत नाही, टमाटा लागत. थोड्या साहित्यामध्ये ही भाजी एवढी टेस्टी होती ना. तर छान अशी कोथिंबीर आपण बारीक चिरून घेतली आहे बघा इथे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, थोडंसं मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 5-6 पाकळ्या घेतल्यात बघा. ते लसूण पण आपल्याला छान बारीक चिरून घ्यायचं आहे. तर लसूण आपला छान बारीक चिरून झालेला आहे मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. तर आता आपण रेसिपीकडे वळूया. चला, तर गॅस पेटून घ्यायचा आहे आपल्याला आता. त्यानंतर गॅसवर आपल्याला कढई ठेवून घ्यायची आहे बघा.
तर मैत्रिणींनो, आपली कढई छान गरम झाली ना, त्यानंतर आपल्याला इथे तेल टाकून घ्यायचे. एक पळी मी तेल टाकून घेणार आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे तेल कमी जास्त करू शकता, जसं तुम्हाला जास्त कमी लागते त्याप्रमाणे तेल इथे घालू शकता तुम्ही. तेल तापल्याच्या नंतर आपल्याला इथे एक चमचा बघा मी जिरं घेतले, जिरं टाकून घ्यायचे. आणि जिरं छान फुललं ना त्यानंतर इथे लसूण टाकून घ्यायचं आहे. बघा मी बारीक चिरून घेतलेला लसूण टाकून घेऊया. आणि लसूण पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचं आहे मैत्रिणींनो, अशा पद्धतीने बघा. हे छान परतल्याच्या नंतर थोडीशी कोथिंबीर आपल्याला तेलावर सोडायची. कोथिंबीर टाकली ना मैत्रिणींनो तर स्वाद पण खूप छान उतरतो कोथिंबीरीचा आणि आपली फोडणी पण जळत नाही. थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आहे बघा, अगदी अर्धा अर्धा छोटा चमचा मी हिंग घेतलेला तो टाकून दिला आहे आणि छान परत एकदा हलवून घेतले. हे एक चमचा हळद टाकून घ्यायची आपल्याला. त्यानंतर बेडगी मिरची पावडर कलरची एक चमचा मी घेतलेला आहे. आणि माझ्याकडे लाल मिरच्या होत्या मैत्रिणींनो, त्या मिरच्या मी मिक्सरला बारीक वाटून त्याची पेस्ट करून ठेवलेली, ती मी एक चमचा घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या तिखट कमी जास्त तुम्ही करू शकता. तर हे मसाले छान मी परतून घेतलेत बघा तेलावर. त्यानंतर आपल्याला इथे किचन किंग मसाला मी एक चमचा घेतलेला आहे. धना पावडर घेतली बघा अर्धा चमचा. ते हे सर्व छान मिक्स करून झाल्याच्या नंतर आपल्याला इथे मी बटाट्याचा किस करून घेतलेला, किसून बटाटा घेतलेला तो टाकून द्यायचा आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचे बघा. खूप छान लागते मैत्रिणींनो ही भाजी, तुम्ही एकदा नक्कीच करून पहा. आवडली तर मला कमेंट करा. तर हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आपण दरवेळेस कसं बटाट्याचं कालवण करतो, बटाट्याच्या फोडींची सुकी भाजी बनवतो, उकडून बटाटा करतो आणि त्याचबरोबर बटाट्याचे असे काप करून ती सुकी बनवतो. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा, खूप टेस्टी होती. तर हे सर्व छान मिक्स करून झालेलं आहे बघा आपलं भाजी. त्यानंतर काय करायचं आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे बघा.
मीठ टाकून झाल्याच्यानंतर परत एकदा ही भाजी आपल्याला छान मिक्स करून घ्यायची बघा. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने छान मिक्स करून घ्यायची. भाजीचा कलर पण किती छान दिसतोय मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. आणि भाजीला टाईम लागत नाही बिलकुल पण शिजायला, अगदी वाफेवर 2-5 मिनिटातच, 5 मिनिटात लगेच भाजी होती ही. मीडियम गॅसवरच आपल्याला ही भाजी करून घ्यायची. तर छान मिक्स करून झालेली आहे, पाहू शकता. त्यानंतर आपल्याला इथे झाकण ठेवून घ्यायचे बघा 1-2 मिनटं. 2 मिनटाच्या नंतर आपल्याला परत भाजीमध्ये चेक करायचे, वर खाली छान मिक्स करून घ्यायचे बघा. तर छान मिक्स करून झालेली आहे मैत्रिणींनो. अगदी सोपी रेसिपी आहे मैत्रिणींनो, नक्की ट्राय करून पहा. आणि चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा सांगते मी तुम्हाला, आवडले तर मैत्रिणींना तुमचे शेअर करा, छान छान कमेंट करा. तर भाजी आपली शिजलेली आहे, पाहू शकता. तर आपण वरून कोथिंबीर टाकून घेऊया आता. कोथिंबीर टाकली की कशी भाजी एकदम छान दिसते बघा. तर हे एकदा परत आपण मिक्स करून घ्यायचे. पाहू शकता मस्त आपली बटाट्याची ही भाजी झालेली आहे मैत्रिणींनो. बटाट्याच्या किसाची मी किसून घेतलेला बटाटा अगदी मस्त लागतो, अप्रतिम रेसिपी ही, नक्की ट्राय करा. चॅनल कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय मैत्रिणींनो.